कोणत्या पापामुळे आपल्याला किन्नर बनावं लागतं? आपण कधी विचार केला आहे का हो? की असं कोणतं पाप आहे की म्हणून मनुष्याला पुढच्या जन्मामध्ये किन्नर बनावं लागतं? आपल्या दररोजच्या जीवनामध्ये आपण कितीतरी चुका करतो, तर मित्रांनो त्याचं प्रायश्चित्त आपल्याला पुढच्या जन्मामध्ये भोगावंच लागतं. परंतु हे विचार आपल्या स्वप्नामध्ये कधी येत नाहीत. आपण कित्येक वेळा कोणाची मजाक उडवतो, आपल्या धर्माला विसरतो, आपल्या आईबापाला विसरतो आणि सगळ्यात मोठं पाप म्हणजे भगवान शिवशंकराचा अपमान करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अशी रहस्यमय कथा ऐकणार आहोत आपण. ही कथा आपण ऐकल्यानंतर त्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल नक्की होईल बघा. जीवनाचा मार्ग नक्की जगण्याचा बदलेल. आपलं जे हिंदू पुराण आहे, प्रत्येक कर्माचं फळ सांगितले त्याच्यामध्ये बघा. आपलं शास्त्र सांगतं जसं कर्म तसं फळ. परंतु काही पाप अशी आहेत त्यांचा बोजा एवढा मोठा आहे की पुढच्या जन्मामध्ये असं जीवन जगावं लागतं त्याचा आपण स्वीकारही करू शकत नाही. आणि आज आपण अशाच पापाविषयी आज जाणून घेणार आहोत. स्त्री धर्म, पुरुष धर्म याचं पालन जर केलं नाही ना तर याची सुद्धा सजा काय असते ही सुद्धा माहिती या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सुंदर अशी कहाणी की किन्नर कोणाला बनावं लागतं, आणि ही कहाणी जी आहे ना, प्रत्यक्षात यमराजाने म्हणजेच धर्मराजाने माता लक्ष्मीला सांगितलेली कहाणी, माता लक्ष्मीच्या प्रश्नाचं दिलेलं उत्तर आहे. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational story channel. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण अशा माहितीची गरज आता कलयुगामध्ये. तर मित्रांनो, ही कहाणी यमलोकातून चालू होते. यमलोकामध्ये धर्मराजा आपल्या सिंहासनावरती विराजमान होते आणि त्याच वेळी अचानक लक्ष्मी माता त्या ठिकाणी आली आणि यमराज त्या ठिकाणी म्हणाले, माता लक्ष्मी, आज तुमचं आगमन यमलोकात कसं झालं बरं? तुमच्या मनामध्ये काहीतरी प्रश्न निश्चित आला असेल आणि त्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलाय. माता लक्ष्मीने स्मित हास्य केलं आणि माता त्या ठिकाणी म्हणाली की हे धर्मराजा, प्रत्येक जीवाच्या त्याच्या कर्मानुसार तुम्ही त्याला फळ देता. आज माझ्या मनामध्ये काही प्रश्न आलेले आहेत. असं कोणतं पाप आहे की ज्याच्यामुळं किन्नर बनावं लागतं, किन्नराचा जन्म मिळतो? दुसरा प्रश्न, स्त्री आणि पुरुष आपल्या धर्माचं ज्या वेळेला पालन करत नाहीत तर त्याला सजा काय मिळते? जो व्यक्ती दुसऱ्याची मजाक उडवतो त्याला पुढच्या जन्मामध्ये काय बनावं लागतं? देवी लक्ष्मीनी हे सर्व प्रश्न धर्मराजाला ऐकवले. धर्मराजा म्हणाला, हे देवी, तुमचे सर्व प्रश्न अतिशय महत्वाचे आहेत आणि त्याचं उत्तर संपूर्ण ह्या संसारानं ऐकावं, जाणावं.
कारण प्रत्येक व्यक्ती काहीतरी चूक करत असतोच. आणि त्या ठिकाणी धर्मराजा म्हणजेच यमराजा माता लक्ष्मीला सुंदर अशी ही कहाणी सांगू लागले की हे देवी, प्राचीन काळातील गोष्ट आहे. वज्रनगरी नावाचं राज्य होतं आणि या राज्याचा राजा विक्रमादित्य त्या ठिकाणी शासन करत होता. हा राजा फार पराक्रमी होता. आपल्या प्रजेला तो पिता समान वागणूक द्यायचा. दान देणारा राजा होता, पुण्य कमवणारा राजा होता, साधू संतांना महत्व देणारा राजा होता, मान सन्मान राखणारा राजा होता, गरिबांना मदत करणारा राजा होता. परंतु या राजाला एकच संतान होती, राजकुमारी रणवीरा. अहो, रणवीरा साधारण कन्या नव्हती, युद्धकला निपुण होती आणि ती स्वतःला पुरुष किंवा नारी ही मानत नव्हत्या. ती स्वतःला केवळ एक योद्धा म्हणत होती स्वतः. आणि तिच्या वीरतेच्या कहाण्या दूरवर पसरल्या होत्या. काही लोक तिच्या अहंकारामुळं तिला अहंकारी म्हणायची, कारण ही राजकुमारी स्वतः म्हणायची की मला कुठलाही नियम नाही आणि कुठलाही नियम मला बांधू शकत नाही, मी एक स्वतंत्र योद्धा आहे. आणि एके दिवशी या वज्रनगरीमध्ये महाशिवरात्रीचा फार मोठा उत्सव भरवला होता. या वज्रनगरीच्या मध्यभागी एक प्राचीन शिवमंदिर होतं. अहो, या शिवमंदिरातील जी शिवपिंड आहे ना, प्रत्यक्ष विश्वकर्मानं बनवलेली शिवपिंड. या शिवलिंगाची जर पूजा केली ना तर पाप धुवून जात होती. परंतु एक शर्त होती त्या ठिकाणी, ही पूजा अगदी मनापासून झालेली पाहिजे तर हे सगळं घडत होता. परंतु ही रणवीरा जी होती राजकुमारी, ही मंदिरापासून दूर राहायची नेहमी. परंतु शिवरात्रीच्या दिवशी आपल्या मैत्रिणीबरोबर त्या ठिकाणी आली आणि त्या ठिकाणी पुजारानं सगळ्यांना सांगितलं की शिवलिंगाला स्पर्श करू नका, कारण त्या ठिकाणी विधिवत पूजा होणार होती. पण रणवीरा हसून म्हणाली, हा दगड माझं काय करणार आहे, मला कुठल्या नियमात बांधणार आहे दगड हा? रणवीरा हसून म्हणाली. आणि रणवीराने शिवलिंगावरती पाणी फेकलं जाणून बुजून, केवळ आपली श्रेष्ठता दाखवण्यासाठी. अहंकार तिला त्या ठिकाणी झाला आणि संपूर्ण मंदिरामध्ये शांतता पसरली. पुजारी भयभीत होऊन म्हणाला, रणवीरा, तू महादेवाचा अपमान केलाय, ज्यानं हे अखंड विश्व निर्माण केले त्याचा अपमान केलाय. परंतु हे पुजाऱ्याचं वाक्य रणवीरानं मजाक म्हणून सोडून दिलं. बघा, तो दिवस गेला, रात्र झाली. रात्र झाल्यानंतर रणवीरा तर झोपली, परंतु रणवीराला रात्री एक भयानक स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये भगवान शिव त्या ठिकाणी आले आणि म्हणाले, रणवीरा, तू माझ्या शक्तीला आव्हान केलंस आणि तुझा जो अहंकार आहे तुला आता डुबवणार आहे. पुढच्या जन्मामध्ये तुला असं जीवन जगावं लागणार आहे की तो ते तू स्वीकारणार नाही, असं जीवन जगावं लागेल. रणवीरा घाबरून जागी झाली, मन बेचैन झालेलं होतं. आणि रणवीराचा दररोज असंच तिला व्हायचं, म्हणजे दररोजची जी येणारी रात्र आहे तर रात्रभर तिला झोप येत नव्हती, भयानक अशी स्वप्न पडायची आणि तिला सगळीकडे शिवलिंग दिसायची. काय करावं ते कळेना. आणि एके दिवशी ही रणवीरा म्हणाली की मी आता शिकारीला जाते.
रणवीरा शिकारीला जंगलामध्ये गेली आणि जंगलामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी रणवीराला एक भगवान शिवशंकराचे भक्त साधू त्या ठिकाणी भेटले. रणवीरा म्हणाली, महाराज मला मदत करावं. साधूला रणवीरांनी सगळी घटना घडलेली सांगितली. साधू महाराज म्हणाले, रणवीरा तू केलेलं पाप हे अहंकाराचं पाप आहे आणि भगवान शिवशंकरच तुला आता एक मौका देतील, तू हे प्रायचित्त घ्यायचे तरच तू या शापातून वाचशील. रणवीरा म्हणाले, महाराज शाप तरी काय आहे? त्यावेळी महाराज म्हणाले, तो शाप म्हणजे ना स्त्री आणि ना पुरुष. पुढच्या जन्मी तुला व्हावं लागेल, समाज तुला नावं ठेवेल, मान सन्मान मिळणार नाही. रणवीरा घाबरले आणि म्हणाले, महाराज उपाय काय तरी सांगा. त्या ठिकाणी भगवान शिवशंकराच्या भक्तानं सांगितलं, म्हणजे साधूंनी सांगितलं की रणवीरा तुला कैलासावरती जावं लागेल, कठोर तपश्चर्या करावी लागेल आणि त्यावेळी भगवान शिवशंकराचा आशीर्वाद तुला मिळेल आणि हाच आशीर्वाद तुला वाचवेल. रणवीराच्या कानावरती शब्द पडताच रणवीरा कैलासाच्या दिशेने निघाली. घनदाट जंगल आडवं येत होतं. नद्या नाले पार करून रणवीरा कैलासावरती पोचली. भगवान शिवशंकराची रणवीरा तपश्चर्या करू लागली. ऊन वारा पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता अन्न पाण्या वाचून रणवीरा तपश्चर्या करत होती. बघा भगवान शिवशंकराची दिवसामागून दिवस चालले होते. कठोर तपश्चर्या पाहून भोळे भगवान शिवशंकर प्रसन्न झाले. रणवीराला म्हणाले, रणवीरा डोळे उघडे. रणवीराने डोळे उघडले. घडलेला प्रकार सांगितला, काय पाहिजे म्हटल्यानंतर देवानं. परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी महादेवाने सांगितलं की रणवीरा तू प्रकृतीचा अपमान केलायस, त्यामुळे तुला शासन तर मिळणारच. तू जे पाप केले ना त्याचा दंड तुला मिळणारच आणि पुढच्या जन्मी तुला किन्नर बनावं लागेल. प्रत्यक्षात महादेवाने सांगितलं, एवढं मोठं तू पाप केले. कारण अखंड या संसाराला समजावं की पापाचं शासन मिळतच, आणि म्हणून त्या ठिकाणी रणवीराला किन्नर बनावं लागलं बघा पुढच्या जन्मामध्ये. तर मित्रांनो दुसरा जो प्रश्न आहे ते स्त्री धर्म आणि पुरुष धर्म जर पाळला नाही तर काय मिळतं पाप? स्त्रीचा धर्म म्हणजे काय? तर मित्रांनो स्त्रीचा धर्म सकाळी लवकर उठावं, आंघोळ करावी आणि भगवंताची पूजा करावी, मगच स्वयंपाक करावा, हा स्त्रीचा धर्म. पुरुषाचा धर्म स्त्रीचं संरक्षण करावं आणि आपलं घर आपला संसार चालवा, कष्ट मेहनत करून, ही पुरुषाचा धर्म. जर स्त्रीने अनैतिक संबंध जर ठेवले किंवा पुरुषाने अनैतिक संबंध ठेवले तर दोन्ही स्त्री पुरुषाला किन्नराचा जन्म पुढच्या जन्मी मिळतो बघा. ही पाप आहे, हे सत्य आहे त्रिकाल. आणि हे सांगितलंय कोणी? भगवान शिवशंकरांनी सांगितलेले आहे. प्रकृतीचा कधी अपमान करायचा नाही. धनसंपत्ती आली म्हणून कधी माजून जायचं नाही. शक्ती आली तर समोरच्याला कधी कमी समजायचं नाही. दुर्बलाकडे बघून कधी हसायचं नाही, गरिबाकडे बघून कधी हसायचं नाही. ह्या सगळ्यात महत्वाच्या गोष्टी, ते सगळ्यात मोठं पाप आहे. जीवन जगताना गरिबावरती कधी अन्याय करायचा नाही, हे सगळ्यात मोठं पाप आहे.
आणि अजून ह्याच्यापेक्षाही मोठं पाप, ज्यानं जन्म दिलाय, ज्यानं शिक्षण दिले, ज्यानं संस्कार दिले, ज्यानं आपल्या हाताच्या बोटाला धरून चालायला शिकवले, ते आपले आईबाप. जो आईबापांना विसरला ना त्याला पुढच्या जन्मामध्ये किन्नर बनावं लागतं बघा. सांगितले कोणी? भगवान शिवशंकरांनी. तर मित्रांनो, ही जी कथा आहे की जी, म्हणून मित्रांनो अहंकार मनामध्ये कधीही येऊन देऊ नका. रावणाची सोन्याची लंका होती, जळून खाक झाल्याने रावणाचा मृत्यू झाला. मारलं प्रभू रामचंद्राने. केवळ अहंकार आणि दुसऱ्याला कमी समजायचं नाही आणि आपल्या आईवडिलांची सेवा करायची, तरच आपण वाचू शकेल. तर मित्रांनो, सुंदर अशी कथा जर आवडली असेल तर ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.